साहेब नमस्कार, आपला परिचय द्या.
नमस्कार, माझं नाव पोपट शिंदे.
हां,
माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पाचशे सोळा आठशे सत्तर.
हं.
गाव नांदूर मध्यमेश्वर, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
ही आपली व्हरायटी कुठली आहे?
Thompson variety.
बरं, ह्याची खरड किती तारखेची आहे?
याची खरड चोवीस एप्रिल,
आणि गोडीबार छाटणी
गोडीबार चौदा ऑगस्ट ए चौदा ऑक्टोबर.
चौदा ऑक्टोबर ना?
हो.
बरं, ह्या प्लॉटला काय अडचण येत होती तुम्हाला?
पोंग्यामध्ये जरा मला बारीक वाटत होता.
हां
मग एक आपली जाहिरात बघितली आणि आमचे मित्र अमोल ढोमसे त्यांनी एक सल्ला दिला, काय अडून वापरून बघा.
हां हां
तर मग त्यांच्याकडनं मारलं, तर ते पंचवीस ऑक्टोबरला मारले, बाराव्या दिवशी.
हां ओके. हां, त्याच्याबरोबर काय काय घेतलं तुम्ही?
त्याच्याबरोबर बोरॉन आणि सिक्स बी.
बोर आणि सिक्स बी. कशासाठी मारलं होतं? घड जिरू नये म्हणून का कसं?
घड जिरू नये
त्याचा इफेक्ट काय झाला काय?
म्हणून. दुसऱ्या म्हणजे अठ्ठेचाळीस तासात मला जरा घडांची ग्रोथ वगैरे छान वाट चांगली वाटली.
हां, छान वाटले ना? अजून काय बदल झाला ह्या घडामध्ये? कुठं दाखवू शकताय का? आता इथे एक छोटा घड दिसतोय, ह्या ठिकाणी छोटा घड दिसतोय आणि इथे एक मोठा घड दिसतोय.
हं.
ह्याच्यामध्ये काय काय बदल झाला?
मोठा म्हणजे असं म्हणजे परिस्थिती अशीच झाली अशी असं वाटतं पहिलं सर्वांची.
हां हां
आता पण चांगलं वाटतं, छान वाटतं.
हा घड जिरणार हा घड जिरणार होता का?
ॲडव्हेंचर रिझल्ट हा गट जिरणारच होता, राहिलाच नसता, राहिला तर
हां, आणि ह्या मोठ्या घडात काय बदल झाला?
याचे पण पाकळी वगैरे म्हणजे व्यवस्थित वाटतं चांगलं.
होय ना? अजून जे जिरणारे जे घड आहेत, म्हणजे त्यावेळची जी कंडिशन होती, घड जिरतील किंवा काय?
ते अशी अशी कंडिशन आली असती याच्यावर.
हां, ओके. हां, हा तो वाचला आहे का तो जिरणारा तो?
तो पण वाचला, माझं वाचलाच नसतं ना काहीच.
ओके. हां, आणि हा तो चांगला झाला आहे.
चांगलं.
बरं, झाडावर आता किती घड दिसतात तरी तुम्हाला आता?
झाडावर सत्तर पंच्याहत्तर पंच्याहत्तर तीन दोन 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 तीन दोन तीन ठेवले, दोन
सत्तर पंच्याहत्तर, दोन तीन दोन तीन. अंतर किती बाय किती आहे?
आठ बाय पाच.
आठ बाय पाच. हा चिखल आहे. ओके, हा चिखल आहे. ओके, पाऊस हो ना?
पाऊस भरपूर झाला, पावसामध्ये वाचले.
बरं, आता सध्या सगळीकडे घडजिराची समस्या आहे काय, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय मत आहे त्याबद्दल तुमचं? शेतकऱ्यांनी काय वापर?
जर एक वेळेस सर्वांनी ॲडविन प्लस वापरलं, ॲडविन वापरलंच पाहिजे.
हो ना? कोणतं कॉम्बिनेशन बेस्ट राहील तुमच्या अनुभवातून?
बोरॉन आणि सिक्स बी.
बोर आणि सिक्स बी.